सिन्नर नगरपालिका हद्दीतील सन दोन हजार सतरा अठरा या काळातील आपल्या वाढीव घरपट्टी कमी करण्याबाबत अजूनही काही नागरिकांनी नगरपालिकेकडे अर्ज दाखल केले नाही. अशा घरपट्टी धारकांना नगराध्यक्ष किरण ढगळे यांनी S C N न्यूजच्या माध्यमातून आवाहन केले आहे.
सिन्नरची वाढ ही मोठ्या झपाट्याने होत आहे. नवीन नवीन घरं घरं बांधली जात आहे. लोकांच्या अपेक्षा सिन्नरवाल्यांकडून आमच्या आमच्याविषयी खूप वाढल्या आहेत. तसंच दोन हजार सतरा अठरामध्ये ही चारशे चारशे साडेचारशे प्रॉपर्टी नवीन बांधल्या गेल्यात, त्यांना घरपट्टी आकारली गेली. त्यातले तीस ते चाळीस टक्के लोक असे आहेत की त्यांनी मुदतीनंतर म्हणजे एकतीस मार्चनंतर नगरपालिकेत येऊन घरपट्टी कमी करण्या कमी करण्यासंदर्भात चर्चा केली होती, परंतु मुदतवाढ देणं शक्य नव्हतं, म्हणून मग हा विषय मीटिंगवर घेण्यात आला. त्यामुळे सिन्नर शहरामध्ये जे काही दो जे काही निवासी राहतात त्यांनी दोन हजार सतरा अठरा साली जे काही नवीन घर बांधले असेल, त्यांनी कुठल्या प्रकारची कपात भेटली नसेल, त्या लोकांना एक नवीन संधी म्हणून आजच्या मीटिंग मीटिंगमध्ये विषय घेऊन त्याला मान्यता देण्यात आली. त्यामुळे सर्व लोकांना एक जाहीर निवेदन करण्यात आहे की ज्यांनी दोन हजार सतरा अठरा या वर्षात घर बांधले असेल, घरपट्टी आली असेल, पण त्यांनी कमी करण्यासंदर्भात कुठलं अपील केलं नसेल, त्या सर्वांनी नगरपालिकेत येऊन अपील करावं. त्यासाठी ती मुदत वाढवून देण्यात आली. तर ती मुदत तीस नऊ दोन हजार अठरापर्यंत देण्यात आली. ते सर्वांना मी विनंती करतो, याचा सर्वांनी फायदा घ्यावा, नगरपालिकेला सहकार्य घ्यावं. धन्यवाद.